Akola तल्या Wadegaon मध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या शेतकऱ्याला ग्रामस्थांनी धाडसी रेस्क्यू करत जीवनदान दिलं. निर्गुणा नदीत झाडाचा आधार घेत अडकलेल्या शेतकऱ्याला 5-6 तरुणांनी 20 मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर सुखरूप बाहेर काढले. Akola जिल्ह्यातील Wadegaon मध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या शेतकऱ्याचा जीव स्थानिक ग्रामस्थांच्या धाडसी प्रयत्नामुळे वाचला आहे. गणेश रमेश ढोरे हे शेतकरी शेतीचे काम आटपून निर्घृणा नदी पात्रातून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. पाण्याचा जोर एवढा होता की ढोरे यांना वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला. मात्र त्यांनी तात्काळ जवळच्या एका छोट्या झाडाला घट्ट पकडून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ही घटना लक्षात येताच Wadegaon आतील ग्रामस्थांनी तात्काळ मदत मोहीम हाती घेतली. 5 ते 6 युवकांनी ट्यूब आणि दोरीच्या साहाय्याने 20 मिनिटे चाललेल्या धाडसी रेस्क्यू मोहिमेत ढोरे यांना सुरक्षित बाहेर काढले. या घटनेदरम्यान ग्रामस्थांनी दाखवलेली एकजूट आणि धाडस पाहून सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान Akola जिल्ह्यात पहाटेपासून जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देत नदी आणि पुलावरून पाणी वाहत असताना कोणत्याही परिस्थितीत रस्ता ओलांडू नये असं आवाहन केलं आहे. ग्रामस्थांच्या धैर्यामुळे एका जीवाला नवा श्वास मिळाला आणि या प्रसंगाने एकजुटीने कोणत्याही संकटाचा सामना करता येतो हा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे.